जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथे बाल स्वास्थ्य मेळाव्याचे आयोजन. सार्वजनिक आरोग्य विभाग, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम राज्यस्तरीय आरोग्य मेळाव्याचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुणे येथे करण्यात आले. सुरगाणा तालुकास्तरीय जिल्हा परिषद शाळा सुरगाणा नंबर एक येथे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर यांनी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत आरोग्य तपासणी मोहीम अभियानाचे उद्घाटन केले. कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दाखविण्यात आले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम पथकातील वैद्यकीय अधिकारी doctor Pravin Pawar, doctor Deepika Mahale, doctor Deepak Chaudhari, doctor Yogita Jopale, doctor Madhuri Gavit, doctor Amol Mahale, औषध निर्माण अधिकारी हेमंत बागुल, गौरव सोनवणे, जयेश मोरे, विजय भरसट, आरोग्य सेविका जयवंती चौधरी, हिराबाई केंगा, बेबी महाले, धनाबाई चव्हाण यांनी इयत्ता पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली. आवश्यकतेनुसार औषधोपचार व संदर्भ सेवेचे समुपदेशन मार्गदर्शन केले. सार्वजनिक आरोग्य विभाग, एकात्मिक बाल विकास विभाग, पंचायत समिती शिक्षण विभाग, आदिवासी विकास विभाग, नगरपंचायत विकास समन्वयाने आरोग्य तपासणी मोहीम यशस्वीपणे राबवावी व सुरक्षित व सुदृढ आरोग्यासाठी समुपदेशन करावे असे प्रतिपादन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर यांनी केले. राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम समुपदेशक बळीराम ढेपाळे, ग्रामीण रुग्णालय सुरगाणा यांनी मैत्री क्लिनिक मार्फत देण्यात येणाऱ्या आरोग्य व समुपदेशन सेवा, पूरक पोषण आहार, रक्तक्षय व रक्तक्षयास प्रतिबंधात्मक आरोग्य सुविधा, मानसिक आरोग्य बद्दल समुपदेशन मार्गदर्शन केले. समुपदेशक योगेश जाधव, ग्रामीण रुग्णालय बार्हे यांनी मासिक पाळी, वैयक्तिक स्वच्छता, चांगला वाईट स्पर्श बद्दल माहिती दिली. सदर कार्यक्रमात मुख्याध्यापक सुरेश जाधव, रतन चौधरी, यशवंत देशमुख, नाथ देशमुख, जयवंता ठाकरे, चित्रा चौधरी, आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या अशा सर्व विद्यार्थ्यांचं आपल्याला संदर्भ सेवा देऊन त्यांचे जी काही ऑपरेशन्स असतील किंवा त्यांना जे काही किरकोळ जरी असेल आजार तर त्याचं सुद्धा आपलं निदान करून त्या मोहिमेमध्ये आपल्याला.
बसा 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 तुम्ही बसा. नाही नाही, लेडीज फर्स्ट. बसा बसा.
उपसंचालक I C, जिल्हा शल्यचिकित्सक पुणे, जिल्हा आरोग्य अधिकारी पुणे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी पुणे मलिबाग, इतर सर्व जिल्हा समन्वय अधिकारी, मलिबाग जिल्हा तसेच राज्य स्तरावर आरोग्य विभागातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी, शिक्षण विभागातील अधिकारी, महिला बाल विकास विभागातील अधिकारी, उपस्थित शाळेतील सर्व मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षकवृंद तसेच इथे सर्व जमलेले विद्यार्थी आणि महत्वाचे म्हणजे सर्व सन्माननीय पत्रकार यांनी सर्वांनी आपल्या या ठिकाणी मिळून चांगला आपल्याला कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार आणि सुदृढ महाराष्ट्राचे स्वप्न दिल्याबद्दल पुन्हा धन्यवाद.
त्याला संपलं वाटतं, मुलं काय उठले नाही.
धन्यवाद मॅडम. कार्यक्रम संपण्याआधी मी सगळ्या मान्यवरांना आणि उपस्थितांना राष्ट्रगीतासाठी उभं राहण्याची विनंती करते.
उभे राहा.